नाशिक शहरातील सिडको डीजीपी नगर 2 या परिसरामध्ये काल संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान एका पिकअप वाहन चालकाने जवळपास 7-8 जणांना उडवले. यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे, तर अनेक जणांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलेले आहे. मंदधुंद अवस्थेत असणारा अंदाजे हा युवक बेफान वेगामध्ये पिकअप वाहन चालवत होता. त्यामध्ये पाण्याचे थर्मास देखील भरलेले होते आणि रस्त्यात जो येईल त्याला तो उडवत चाललेला होता. या या सर्व घटनेने या परिसरातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घबराट पसरली. अखेर शेवटी हा वेगात चालवणाऱ्या वाहनधारकाला नागरिकांनी पकडले आणि त्यास बेदम चोप यावेळेस देण्यात आला. यानंतर अंबड पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच ACP Monika Raut madam या घटनास्थळावर दाखल झाल्या. सदर युवकाला ताब्यात घेण्यात आलेले आहे. दरम्यान 2च दिवसापूर्वी नाशिक जनमतने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मोठा अपघात होण्याची शक्यता दर्शवली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी हा अपघात झालेला आहे. सुदैवाने या ठिकाणी भरणारा जो भाजीपाला बाजार आहे हा या ठिकाणी भरलेला नव्हता, अन्यथा यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात नागरिक जखमी झाले असते. आपण या छायाचित्रामध्ये हा जो वाहन चालक आहे यास आपण पाहत आहोत. याच वाहन चालकाने 7 ते 8 जणांना काल उडवले आहे. दरम्यान या घटनेने पुन्हा एकदा मुंबई आणि पुणे सारखी घटना नाशिक शहरात घडल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. वाहन दारू पिऊन युवकांनी किंवा नागरिकांनी वाहन चालवू नये व निष्पाप नागरिकांचे बळी घेऊ नये, निष्पाप नागरिकांना जखमी करू नये अशी मागणी सर्व नागरिक करत आहे आणि अशा वाहन चालकांवर कठोर ते कठोर कारवाई करावी असे नागरिक बोलत आहे. डीजीपी नगर ते प्रणय स्टॅम्पिंग हा रस्ता संध्याकाळी व सकाळी 7 ते 8च्या दरम्यान पूर्णपणे भरलेला असतो. मोठ्या प्रमाणात अंबड सातपूरकडे या रस्त्यावर वाहने जात असतात.
त्यामुळे अजून देखील गुलमोहर कॉलनी तसेच त्रिमूर्ती आपलं माऊली लॉन्स या परिसरामध्ये लवकरात लवकर महानगरपालिकेने सिग्नल व्यवस्था बसवणे गरजेचे झालेले आहे. तसेच परिसरात वाढलेले अतिक्रमण देखील काढणे महत्त्वाचे झालेले आहे. अन्यथा या भागामध्ये आजची जी घटना घडलेली आहे या घटनेची पुनरावृत्ती लवकरच झाल्याशिवाय राहणार नाही. संध्याकाळी तर जो बाजार भरतो त्यातील काही दुकानदार जाणीवपूर्वक दुकाने पुढे लावतात. त्यामुळे अंबडकडून येणारी जी वाहने आहेत या वाहनांना रस्ताच शिल्लक राहत नाही. दरम्यान जे जखमी झालेले नागरिक आहेत त्यांना खाजगी रुग्णालय तसेच सिव्हिल हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलेले आहे. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार केले जात आहे. अनेक जणांचे पायाचे हाड मोडलेले आहे. अनेकांच्या डोक्यास गंभीर जखमा झालेल्या आहे, डोक्यास गंभीर जखमा झालेल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये यावेळेस घबराट पसरलेली आहे. दरम्यान घटनास्थळावर येऊन पोलिसांनी जी गर्दी झालेली होती ती गर्दी या ठिकाणी हटवलेली आहे. आपण हे सर्व दृश्य नाशिक जनमतवर बघत आहोत. लवकरात लवकर या भागामध्ये सिग्नल व्यवस्था करण्यात यावी. तसेच या भागातील जी पोलीस चौकी आहे गुलमोहर कॉलनी DGP नगर 2 येथील ही त्वरित चालू करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, सिडको, नाशिक येथून.